कोणासंग बोलता येत नाही. गरीबी परिस्थितीत माझ्या काय गावात जागा नाही म्हणून मी शेतात माल ठेवला. पाक पुरानं माझं गहू भिजून गेले.
इतकी वाईट परिस्थिती झाली की सांगायला काही सांगता येत नाही. ती भरून द्यावी शासनाने, एवढी आमची विनंती आहे.
मी शेतात राहायला आहे आणि आम्ही दोघं नवरा बायको झोपलो होतो. अचानक पाणी आलं आणि माझं दहा पोती माल आहे ना, असं टिपाट भरून ठेवलेलं होतं, त्यातनं पाणी परस्पर गेलं, आत पाणी गेलं. पाणी निचरा झाल्यावर आम्ही काय केलं, दोघं नवरा बायको जाऊन ते चीक झालेलं होतं ते काढून निम्मं टाकून दिलं आणि बाकीचं काय केलं, गुरासांना विण म्हणून मी काय केले, असं आणून बिरोबाच्या देवळापाशी वाळू घातलंय. माझा नवरा आठ दिवस झालं वाळू घालायला लागलाय, तिथं बसलाय. जेवण सुद्धा द्यायला कोण नाही. आम्ही आमच्या इथले जाऊन जेवण देऊन येते. अजून सुद्धा सध्या माझा मालक तिथं आहे.
कोणासंग बोलता येत नाही. गरीबी परिस्थितीत माझ्या काय गावात जागा नाही म्हणून मी शेतात माल ठेवला. पाक पुरानं माझं गहू भिजून गेले. टिपाट पाक असं फुगून गेलं. तुम्हाला स्वतः बघायला असलं तर बघून या, तिथं पण जाता येत नाही. आणि शेळ्या मसरं सुद्धा सध्या आता शेतात आहे त्या माझ्या. रुळाच्या कडेने आमचं मालक येतात जात्यात.
आमच्या गावाची इतकी वाईट परिस्थिती झाली आहे की ही शासनाने भरून द्यावे. हे शासनाने की घरं पाण्यात गेलेत, घराचे वरचे पत्रेच आहेत, काय नाही असं नाही, नुकसान भरपूर झाले. मसरासांची जनावरांची इतकी वाईट परिस्थिती झाली की सांगायला काही सांगता येत नाही. ती भरून द्यावी शासनाने, एवढी आमची विनंती आहे. आम्हाला वाचवलं शिक्षक लोक सगळे, ग्रामपंचायतचे सगळे सदस्य, वर्ण शासनाने सगळं आमची सोय केली. आम्ही स्थलांतर झालो. विश्वनाथ नगर, आशकोल शाळा, नरसिंह विद्यालय, आश्रमशाळा ह्या ठिकाणी आमची व्यवस्था खूप केली. पण एवढंच की शासनाने आमची नुकसान भरपाई द्यावी ही आमची विनंती आहे.
आम्ही पाकणीचे ग्रामस्थ आहोत. म्हणजे कसं झालं, आमच्या पुराण गावाला चौबाजूनी येडा टाकलाय पण भरपूर म्हणजे घरात पण कसं पाच सहा फूट, कुणाच्या दहा फूट घरात पाणी आहे. आधी खाण्या इतकं सुद्धा काय घरात राहिलेलं नाही आणि अजून सुद्धा आठ दहा दिवस आम्हाला गावाकडं न जाता येणे अशी आमची परिस्थिती आहे. कसे तर चौकुंड रेल्वेचा येडा आहे, फुलामधनं पाणी वाहतंय, गावात पाणी आहे, गाळानं गाव असं गच्च भरलंय. अशी म्हणजे नागरिकाची अवस्था झाली आमच्या गावातल्या.